जय साईनाथ मित्रांनो, आज आपण अत्यंत सोप्या पद्धतीनं वरण भात जो आहे तो कसा करायचा या संदर्भात माहिती घेणार आहोत. यामध्ये आपण साधा भात आणि साधा असं मुगाचं वरण करणार आहोत. तर यामध्ये जे साहित्य आपण घेतलेलं आहे ते साहित्याची ओळख मी तुम्हाला करून देतो. साधी मुगाची डाळ, थोडा हिंग, कोथिंबीर, लसूण पाकळ्या, मिरची आणि हा तांदूळ आहे जो की आपल्याला साधा भात लावून घ्यायचा आहे. तसेच हळद, मोहरी, जिरं इत्यादी घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण जे आहे ते वरण आणि भात कुकरला साध्या पद्धतीने आपण प्रथम शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण बघू शकता की वरण जे आहे ते कशा पद्धतीनं फोडणी द्यायचं आहे. तर त्यासाठी आपण कढई जे आहे ते कढईमध्ये आपण थोडं तेल टाकून घेतलेलं आहे या ठिकाणी आणि अत्यंत कमी आचेवरती आपल्याला जो आहे तो गॅस चालू करायचा आहे, अत्यंत कमी आचेवरती. त्याच्यानंतर हे तेल जे आहे ते थोडा वेळ आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण थोडी मोहरी घालणार आहोत. मोहरीच्या नंतर आपण ह्यामध्ये थोडं जिरं जे आहे ते आपण जिरं टाकणार आहोत. त्यानंतर आपण जो लसण घेतला होता तो लसण आपण बारीक तुकड्यांमध्ये कट करून घेतलेला आहे आणि तो लसण आपल्याला आता ह्यामध्ये टाकायचा आहे. लसण जो आहे तो आपल्याला थोडासा लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आपल्या मिरच्या टाकणार आहोत. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं हिंग पावडर टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद देखील आपण या ठिकाणी टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये आपण जे वरण शिजवून घेतलेलं आहे ते वरण आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. आपण बघू शकता ह्यामध्ये आपण वरण जे टाकून घेतलेलं आहे ते थोडंसं घट्ट आहे, तर ते आपण यामध्ये या ठिकाणी जे आहे ते आपण पातळ करून घेऊया. तर या ठिकाणी आपण थोडंसं पाणी यामध्ये टाकलेलं आहे आणि आता आपण याला उकळण्यासाठी ठेवूया.
तर आपण बघू शकता वरणाला या ठिकाणी उकळी आलेली आहे आणि आता आपण आपल्या चवीनुसार मीठ जे आहे ते यामध्ये टाकणार आहोत. मीठ टाकल्याच्या नंतर परत एकदा या प्रकारे याला ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ जे आहे ते मिक्स होईल. त्यानंतर आपण जी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे ती कोथिंबीर आपण यामध्ये वरून टाकणार आहोत. तर आपण बघू शकता या ठिकाणी तर हे आपलं जे साधं वरण आहे ते साधं वरण या ठिकाणी आपण थोडंसं लसणाची या ठिकाणी त्याला टेस्ट देऊन जे आहे ते फोडणी दिलेलं आहे. तर आपलं तयार झालेलं जे वरण आहे ते अशा प्रकारे आपण भातावरती सर्व करू शकता. त्यावर थोडं साजूक तूप टाकल्यास आणखी टेस्ट वाढेल. आपल्याला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.